राहुल सोलापूरकर हा आर एस एसचा कार्यकर्ता आहे म्हणून जाणीवपूर्वक गुन्हा दाखल करण्यासाठी टाळाटाळ केली जात आहे. गृहमंत्र्यांच्या आदेशावरून पोलीस प्रशासन त्यांना पाठीशी घालत आहे का, याचे उत्तर पुणे पोलीस आयुक्तांनी आम्हाला द्यावे. राहुल सोलापूरकर यांची मानसिकता आणि त्यांचे वक्तव्य समाजामध्ये तेढ निर्माण करून दंगल घडविण्याचे आहे का, असा संशय त्यांच्या विधानावरून आम्हाला येत आहे. वारंवार महापुरुषांची बदनामी करण्याचे षडयंत्र महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. म्हातारी मेल्याचे दुःख नाही तर काळ सुखावतो, यामुळे अशा समाजकंटकावरील तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे.
पर्वती विधानसभेमध्ये म्हणजे पर्वती पोलीस स्टेशनला बाबासाहेब आंबेडकरांची जी राहुल सोलापूरकर यांनी मनुवाद्यांनी जी यताळना केली, चेष्टा केली, कुचेष्टा केली, विटंबना केली, असं आमचं म्हणणं आहे. पर्वतीला आम्ही तक्रार केलेली आहे. आम्हाला असं समजलं की तिथून तुमच्याकडे ती वर्ग झालेली. तर आमचं असं म्हणणं आहे की त्याला तात्काळातल्या तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याच्यावरती एफ I R दाखल झाला पाहिजे. गुन्हा दाखल करणं आज काळाची गरज आहे, कारण महाराष्ट्रातल्या आंबेडकरी जनतेच्या, शिवप्रेमींच्या, शंभूप्रेमींच्या भावना दुखवलेल्या आहेत. ते विषय गंभीर आहे. आणि मला असं म्हणायचं की मग पोलीस का पाठीशी घालतात, ते का त्याच्यावरती तक्रार होत नाही किंवा गुन्हा दाखल करून का अटक होत नाही? हा दोनच प्रश्न आहे आमच्या, आपण त्याची सविस्तर माहिती द्यावी अशी विनंती आहे.
ती तक्रार आली आहे गायकवाड साहेबांकडून, आमच्याकडे ट्रान्सफर पण झाली. तुम्ही गायकवाड साहेबांना भेटला असता ना?
हो. हो, भेटलो.
वरिष्ठांच्या कोणतीही हायरर्की असो, तुमचा पक्ष असो, काही असो, एखादा ऑफिस असो, इंडस्ट्री असो, कुठल्या ह्याच्यामध्ये वरिष्ठांनी दिलेल्या वक्तव्यावरती तुम्ही काही प्रतिक्रिया देऊ शकत नाही. आणि I am senior काही इन्चार्ज होता.
नाही, पण आपल्या हद्दीत राहतात म्हणून.
सरांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे. नाही नाही माझ्या आधी ते मी पुढचं सांगतो ना, त्याच्यानुसार सरांनी जे सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये चौकशी चालू आहे, अद्यापर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही, हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे.
हा हा हम्म
आणि त्याच्यामध्ये जे महाराजांबद्दल बोलणं झालेलं आहे त्या अनुषंगाने पुरावे देखील मागवण्यात आलेले आहेत की काय जे काही लिहिलं गेलेलं आहे किंवा जुन्या ह्याच्यामध्ये कुठं काय लिहिलं, इतर काही जे इतिहासकार आहेत किंवा काय त्यांचं जे म्हणणं आहे की माझा पण इतिहास नाही अभ्यास आहे किंवा असं झालं असेल, what ever it may be, त्यांनी माफी मागितली तो सगळा वेगळा विषय आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामधले सगळे पुरावे देखील मागवण्यात येत आहेत आणि ते देखील वरती रिपोर्टिंग करत आहोत, काय काय समाधान चालू आहे. सरांनी जे सांगितलं त्यानुसार ती चौकशी आहे चालू, अद्यापर्यंत दाखल नाही, परंतु जी काय असेल ती कायदेशीर कारवाई होईल. अगदी तुम्ही इथलेच आहात, हे पण आहेत, त्यांनाही ते सांगितलं, फक्त प्रतिक्रिया त्यांच्या ह्याच्यावर तुम्ही काही देऊ शकत नाही कुठल्याही वक्तव्यावरती वरिष्ठांच्या
नाही नाही ॲज अ सी आपलं ए सी पी साहेबांच्याही प्रतिक्रियेवर आपण देऊ शकत नाही किंवा सिनियर अधिकाऱ्यांच्या प्रतिक्रियेवर देऊ शकत.
नाही देऊ शकत ना. माझ्यापेक्षा हायरार्कीवरती असल्या मी त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ शकतो.
नाही नाही विषय तुमचा आम्हाला माहिती नाही. पोलीस स्टेशनवरती कुणाचा दबाव आहे, त्यांना पालकमंत्र्यांचा फोन आलाय का गृहमंत्र्यांचा दबाव आहे आयुक्तांना? कुठल्या गोष्टीची आयुक्त वाट पाहतात आहे? पाठीमागल्या वेळेस छत्रपतींचा अपमान राज्यपालांनी केलाय, कोश्यारींनी, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा केलाय, बाबासाहेबांचा केलाय, छत्रपती शिवरायांचा, शंभूप्रेमींचा, मासाहेब जिजाऊंचा पार कुठल्या कुठं नेऊन त्यांनी भांडारकरांनी त्यांनी नाळ जोडण्याचा प्रयत्न केला. असं जर सारखे सारखं करत असताना तुम्ही आणि जर पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करत नसेल मग कशाची वाट बघतोय? काय व्हावं असं पोलिसांना वाटतंय? महाराष्ट्रामध्ये दंगली घडवण्याचा हा प्रयत्न आहे. ही एक खेडी आहे, फक्त बघतात आहे कुठवर कुठवर ताणलं जात आहे, कशाची वाट बघतंय पोलीस प्रशासन? असं जर सारखं सारखं होत असेल तर आम्हाला आयुक्तांना घेराव घालायला लागेल. आता आयुक्तांच्या तिथं आम्ही जाऊन बसणार. कुणाचा दबाव आहे तुम्हाला, पालकमंत्र्यांचा का गृहमंत्र्यांचा? आम्हाला कळायला पाहिजे. साहेब, हा विषय दिसतो तेवढा सोपा नाही. छत्रपतींना कुठल्या अंगाने हिनवलं जात आहे, कशा पद्धतीनं तुम्ही त्यांच्यावर टीका टिप्पणी करतात, लाच घेतली म्हणतात. तिकडं ह्याला छत्रपतींनी सुरत लुटली तर म्हणले चोर आहेत छत्रपती शिवाजी, एवढी यांची उचल जाते. म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही कुठलं नेऊन तुम्ही कसला आर एस एसचं षडयंत्र आहे का कुणाचं दंगली घडवण्याचं हे कारस्थान आहे, काय समजायला मार्ग. म्हणून हे गंभीर गुन्हा आहे, त्याच्या दृष्टीने बघितलं पाहिजे. मग अजून काय साहेबांना काय दाखवायचं ह्याच्यातून, बाबा असं शब्दच त्यांनी उच्चारलं नाही की त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही, कायद्याच्या कचाट्यात बसत नाही, काय नेमकं काय काय कशाची वाट बघताय आता? आपल्या मार्फत आहे ना आयुक्तांनाच आम्हाला विनंती करायची की जर अशा पद्धतीने तुम्ही पाठीशी घालणार असाल आणि तुम्हाला जर कुणाचा दबाव असेल, तुमच्या म्हणण्याप्रमाणे वरिष्ठांच्या आम्ही ह्याच्या पुढे जाऊ शकत नाही, तसं
नाही, पुढे जाऊ शकत नाही, त्याच्यावर प्रतिक्रिया आम्ही देऊ शकतो.
प्रतिक्रिया देऊ शकत नाही. हा म्हणजे कुणाचा ना कुणाचा वरिष्ठ असतोच ना, आता त्यांना बी वरिष्ठ असेल, पालकमंत्री असतील, गृहमंत्री असतील, दबाव असेल, पण महाराष्ट्रातल्या जनतेची बाबासाहेब अस्मिता आहेत, छत्रपती शिवाजी महाराज अस्मिता आहेत, अस्मितेचा मान ठेवा. विनंती आहे तुम्हाला हात जोडून की असं करू नका. हा काळ आहे ना, म्हातारा मेल्याचं दुःख नाही आणि काळ सोकावतोय, लक्षात ठेवा. म्हणून कुठंतरी त्याला शिह देण्यासाठी, कारण परत वारंवार अशा घटना घडू नयेत. बोलवा. आज पुण्यातनं संभाजी ब्रिगेड असेल, वंचित असेल, अनेक बहुजनवादी संघटना आहेत, आपल्याला जाब विचारला जाणार आहे, आपल्याला उत्तर द्यावंच लागणार आहे. पण तुम्ही त्यांना काहीतरी दाखवा ना जनतेला की आम्ही कारवाई करतोय, तुम्ही गप्प बसताय म्हणजे साहेब त्याचे वेगळे वेगळे संदेश जात आहेत ना बाहेर. म्हणून विनंती.
हे आलेले आहे माझ्याकडे गायकवाड साहेबांकडून, त्याच्याबरोबर नाही
हा.
ह्याच्यामध्ये एखाद्या बहुजनानेच त्यांच्या विरोधात जर कुठली टिप्पा टिप्पणी केली असती तर आतापर्यंत पाक मीडियावाल्यांनी आणि पोलिसांनी पण सुळसुळाट उठवला असता.
आलेलं.